Sevak म्हणजे नेमके कोण? त्यांना कारसेवक का म्हणायचं? अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिरात बावीस जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. देशातल्या तमाम रामभक्तांचं त्यामुळे बावीस जानेवारीकडे लक्ष लागलंय. अयोध्येत येऊ घातलेल्या रामभक्तांच्या स्वागताची जय्यत तयारीही सुरू आहे आणि त्या निमित्ताने इतिहासाची उजळणी सुद्धा. अयोध्येचं ram mandir म्हटलं की कारसेवक हा शब्दही ओघाने येतो. कारसेवक म्हणजे नेमके कोण? त्यांना कारसेवक का म्हणायचं? कारसेवक या शब्दाचा वापर सर्वात प्रथम तेवीस जून एकोणीसशे नव्वद रोजी संत संमेलनाच्या निमित्ताने करण्यात आला. अयोध्येत असलेल्या बाबरी मशीदचा ढाचा पाडण्यासाठी जे लाखो जण गेले होते त्यांना कारसेवक संबोधण्यात आलं. ज्या व्यक्ती कोणत्याही धार्मिक कामासाठी किंवा संस्थेसाठी निस्वार्थ भावनेने मोबदल्याची अपेक्षा न ठेवता करण्यासाठी पुढे येतात त्यांना कारसेवक म्हणतात. कार म्हणजे कर, कर म्हणजे हात, त्यामुळे हाताने सेवा देणारा म्हणजे कारसेवक असंही म्हणता येतं. इंग्रजीत याला व्हॉलियंटर असंही म्हणतात. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अयोध्येत बाबरीचा वादग्रस्त ढाचा पाडण्यात आला. त्यानंतरच कारसेवक हा शब्द चर्चेत आला. अयोध्येतल्या त्या वादग्रस्त बांधकामाचा विषय निघाला तर कारसेवक हा उल्लेखही येतोच. खरं तर त्याला फक्त वादग्रस्त बांधकामाशी जोडणं पुरेसं होणार नाही, कारण या व्यतिरिक्त शीख धर्मग्रंथांमध्येही कारसेवक हा उल्लेख आढळतो. जालियनवाला बाग घटनेच्या वेळी उधमसिंग यांनी कारसेवा केली असं म्हटलं जातं. अमृतसरच्या सुप्रसिद्ध सुवर्ण मंदिराच्या उभारणीतही कारसेवांचं योगदान आहे असं मानलं जातं. त्यामुळे सुवर्ण मंदिराच्या उभारणीनंतरही कारसेवा हा शब्द प्रचलित झाला. तरी कारसेवा या शब्दाचा सर्वाधिक वापर हा अयोध्येच्या अनुषंगानेच केला जाता जातो आणि तसं दिसतं सुद्धा. अयोध्येत बावीस जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण करण्यात येणार आहे. या मंदिराचं भूमिपूजन पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. अयोध्या ही रामाची जन्मभूमी मानली जाते. रामाचं देऊळ पाडून त्या जागेवर वादग्रस्त बाबरी मशीद बांधण्यात आली होती. याबाबतचा खटला कोर्टात दीर्घकाळ सुरू होता. सदर वादग्रस्त जमीन हिंदूंना ram mandir बांधण्यासाठी देण्यात यावी असा निकाल दोन हजार एकोणीसमध्ये कोर्टाने दिला. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. लवकरच या मंदिराचं लोकार्पण होणार आहे.